बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर RTO मधील वाहन पासिंगमधील गैरव्यवहार प्रकरणी शिवसेना आक्रमक. कोल्हापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहन पासिंग प्रणालीतील त्रुटी आणि वाढीव करामुळे वाहनधारकांना सहन करावा लागत असलेला त्रास याबाबत शिवसेना ठाकरे गटाकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोर यांना निवेदन देण्यात आलं. RTO मधील पासिंग ट्रॅकची अवस्था अत्यंत दयनीय असून तो ऑफ रोड रेसिंग ट्रॅकसारखा झाल्यामुळं वाहन तपासणी प्रक्रियेवर गंभीर परिणाम होत आहेत. ट्रॅकवरील या दुरावस्थेमुळे अनेक वाहनांना ब्रेक त्रुटी, टायर कंडिशन यांसारख्या कारणावरून नाहक फेल ठरवले जात असल्याची तक्रार करण्यात आली. तर दुसरीकडे काही वाहने एजंटमार्फत आली की त्यांना कोणतीही हरकत नोंदवली न जाता लगेचच पास केल्याचा आरोपही शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. नवीन उभारलेल्या मंडपात आता BOT तत्वावर पासिंग केले जाणार असून त्यासाठीचे शुल्क थेट वाहनधारकांकडूनच आकारले जाणार आहे. फिटनेस प्रमाणपत्रही याच ठिकाणाहून दिले जाणार असल्याने हे खाजगीकरणाचे पाऊल असून सर्व नियम अटी केवळ वाहनधारकांवरच लादल्या जात असल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या नियमांनुसार पूर्वी वाहन फिटनेस फी 3500 होती. मागील 2 वर्षात ती वाढवून 13,500 करण्यात आली. मात्र 15 नोव्हेंबर 2025 पासून हीच फी अचानक वाढून 28,000 वार्षिक करण्यात आली असून ही रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरावी लागत आहे. देशातील इतर कोणत्याही राज्यात अशी वाढ नसताना फक्त महाराष्ट्रातच वाहनधारकांवर अन्याय केला जात असल्याचंही पदाधिकाऱ्यांनी सांगितले. वाहनधारकांना प्रशासनाकडून होत असलेला त्रास, अन्याय आणि लूट थांबवण्यासाठी सर्व वाहनधारक संघटनांनी एकत्र येऊन लढा उभारावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष दिनेश परमार, सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, उपजिल्हा अध्यक्ष संदीप पाटील, तालुका अध्यक्ष दत्ता फराकटे, उपतालुका अध्यक्ष अरुण पाटील आदी उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.